श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची व्रतकथा, श्री स्वामी समर्थ व्रतकथा पोथी जर तुमच्याकडे असेल तर त्या पोथीला अष्टगंध, फूल, हळदी कुंकू, त्या पोथीवर तुळशीचे पत्र व्हायचे आणि मग या पोथी वाचनाला सुरुवात करायची. आज आपण ऐकणार आहोत स्वामींची व्रतकथा. ही व्रतकथा स्वामींच्या 9 गुरुवार व्रताच्या दिवशी ऐकली जाते आणि आज जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर स्वामी महाराज तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील आणि तुमची इच्छा, मनोकामना नक्की पूर्ण करतील. तर सुरू करूया स्वामींच्या व्रतकथेला. श्री गणेशाय नमः. श्री गुरु स्वामी समर्थाय नमः. मायानगरी मुंबईमध्ये पत्नी घरकाम आणि पती मोल मजुरी करणारे एक गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य कुटुंब राहत होते. आयुष्यभर कबाड कष्ट करून अत्यंत हलाखीचे जीवन ते व्यतीत करत होते. त्यांनी आपल्या एकुलत्या एक मुलाचे पालनपोषण करून त्याला शिक्षण दिले. मुलाचे शिक्षण झाल्यावर मुलगा नोकरी करील आणि आपल्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊन आपल्या उतरत्या वयात सुखाचे दिवस असतील अशी त्यांना अपेक्षा होती. परंतु नियतीच्या मनात काही वेगळेच होते. शिक्षण पूर्ण होताच मुलाला खाजगी कंपनीत नोकरी लागली खरी, पण कळीच्या प्रभावाने मुलाला वाईट सवयी, छंद, व्यसन लागून तो पूर्णतः व्यसनाधीन झाला. मुलाची अशा प्रकारची अवस्था पाहून जीवनाचा अंत करावा असा विचार त्या आईवडिलांच्या मनात वारंवार येत होता. त्यांची ईश्वरावर पूर्णपणे श्रद्धा होती. ईश्वर आपल्याला एक ना एक दिवस सुखाचे दिवस नक्की दाखवेल अशी त्यांना आशा होती. म्हणून ते दाम्पत्य वेगवेगळे व्रत वैकल्प करू लागले. याचे फळ म्हणून मुलाच्या वागणुकीत फरक पडला, पण पूर्वीच्या कर्जाच्या बोजामुळे घरात लक्ष्मी टीकेनाशी झाली. कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येऊ लागले. घरही गहाण पडले होते. म्हणतात ना, नरकवास भोगताना जेवढे दुःख होतं त्यापेक्षा कितीतरी पटीने दारिद्र्य जीवन जगत असताना दुःख यातना होत असतात.
अशा दारिद्र्य अवस्थेतही त्यांनी मुलाचा विवाहाचा विचार केला, कारण विवाहानंतर सुनेचा पायगुणाने तरी आमचे भाग्य उजाळेल अशी त्यांना शेवटची आशा होती. मुलाचा विवाह झाला, सून घरात आली, परंतु नव्याची नवलाई याप्रमाणे काही दिवस तर गेले आणि काही दिवसांनी सुनेने आपले खरे रूप प्रकट केले. सासू सुनेची कडाक्याची भांडणे, कलह, सर्वांचीच दुभंगलेली मते, त्यात आजारपण, दुःख, दारिद्र्य, कर्ज, उपासमार, चिंता यांनी जीवन व्याकुळ होऊ लागले. एके दिवशी त्या काम करत असलेल्या घरात धर्मस्व परमपूज्य देवेंद्र गुरुजींनी लिहिलेले सुखी संसाराचे रहस्य, सुखी जीवनाची गुरुकिल्ली, यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरीचशी पुस्तके त्यांना पाहायला मिळाली. त्यांनी त्या घरात काम करत होत्या त्या घर मालकिनीकडे एक पुस्तक वाचावयास नेऊ का असे विचारले. मालकिनीने घेऊन जा म्हणताच कधी घरी नेते आणि ते पुस्तक वाचते असे त्यांना झाले. पुस्तकाचे वाचन सुरू केले. वाचनाने त्यांचे मन चैतन्यमयी झाले. जीवन जगण्याचा आशेचा किरण त्यांना दिसू लागला. गुरुजींना भेटून आपली जीवनगाथा सांगावी, मार्गदर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली. म्हणून त्यांनी गुरुजींना फोन केला. त्यांना गुरुवारी भेटण्यास या असे तिकडून सांगण्यात आले. गुरुवारी दोघे नवरा बायको सोबत गेले. स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि आपली जीवन व्यथा गुरुजींना त्यांनी ओक्साबोक्षी रडून रडून सांगितली. ही व्यथा ऐकून घेऊन गुरुजींनी त्यांना सांगितलं की तुम्ही श्री स्वामी समर्थ 9 गुरुवारची व्रत कथा करा आणि ही पोथी घ्या. त्यांना पोथी सुद्धा दिली आणि 9 गुरुवारचे व्रत यथाशक्ती त्यांना करण्यास सांगितले. त्यांनी भावशक्तीने श्रद्धापूर्वक 9 गुरुवारी व्रतकथेचे विधिपूर्वक पूजन करून त्या व्रतकथेचे वाचन केले आणि 9व्या गुरुवारी उद्यापनही केले. वर्षभरातच त्यांच्या घरातील भांडणे, कलह शांत होऊ लागले. परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. श्री स्वामी समर्थ 9 गुरुवारच्या व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान प्राप्त झाले. आपल्या जीवनातही असे अनमोल क्षण यावेत, घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्तिभावाने केले पाहिजे. पूर्वी कर्नाटक प्रांतातील खेडमनूर गावातील चोळप्पा रामचंद्र नाईक नावाच्या भक्ताने पूर्वजन्मी स्वामींची अनन्य भावा सेवा केली होती. म्हणून त्यांच्या घरी पूर्वपुण्याईने प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज स्वतःहून येऊन त्यांची परमपावन चरणकमल त्यांच्या घरी विसावली होती. चोळप्पा खरोखरच भाग्यवान होता, कारण देवाधिकांना सुद्धा ज्यांच्या चरणाचे दर्शन होणे दुर्लभ होते असे भगवान स्वामी समर्थ चोळप्पाच्या घरी स्वतःहून आले होते. ज्या ब्रह्मांड नायक मूळ पुरुषाच्या केवळ चरणस्पर्शाने दर्शनाने अनेक कमलपुष्पे फुलतात, बद्ध जड जीवाचा उद्धार होतो, जीवाला मोक्ष प्राप्ती होते, अशा स्वामी समर्थांचे दर्शन घडावे म्हणून तपस्वी योगी निराहार राहून मौन धरून, कोणी एका पायावर उभे राहून, कोणी आकाशाकडे पाहून त्यांच्या बिंदुरूपाचे ध्यान करून, होम हवन करून, भजन कीर्तन, अन्नदान, तीर्थयात्रा, तर कोणी संसार सोडून संन्यास घेतो, असे परकोटीचे स्वरूप असलेल्या अच्युतानंद श्री स्वामी समर्थ महाराज 18 विश्व दारिद्र्य नांदत असलेल्या चोळप्पाचा भाग्योदय करण्यासाठी त्यांच्या घरी जणू काही कामधेनू रूपाने आले होते. श्री स्वामी समर्थांची ही व्रतकथा इथे संपते. ओम नमो श्री स्वामी समर्थाय नमः. मित्रांनो, ही व्रतकथा हीच व्रतकथा आहे 9 गुरुवारच्या पोथीमध्ये आणि हीच व्रतकथा आपल्याला 9 गुरुवारी ऐकायची असते किंवा वाचायची असते. आणि 9 गुरुवारचे व्रत जोही भक्त पूर्ण श्रद्धेने विश्वासाने पूर्ण करतो आणि दर गुरुवारी ही कथा ऐकतो किंवा वाचतो, त्याच्या इच्छा पूर्ण होतात, त्याच्या घरातले दारिद्र्य दूर होते. म्हणून मित्रांनो, ही कथा सेव्ह करून ठेवा आणि 9 गुरुवारचे उपवास जर करायचे ठरवलं असेल तर ही कथा फक्त ऐका आणि काय शब्द काय कथा आहे ती नीट डोळ्यासमोर चित्र फिरलं पाहिजे अशी ऐकायची असते. तर नक्कीच ही कथा तुम्ही ऐकली असेल तर स्वामी महाराज तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील, तुमच्याही घरातले दारिद्र्य, गरिबी, संकट, समस्या दूर करतील. हीच आपण स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया. ही माहिती तुम्हाला, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.